नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र प्रल्हाद भोसले माझ्या यूट्यूब चॅनल्सवरती तुमचं स्वागत करत आहे. मित्रांनो, इन्कम टॅक्स भरण्यासाठी तुम्हाला सगळ्यात अगोदर I T R form हा निवडायचा आहे. Total I T R form जे आहेत ते सात I T R form आहेत. या सात I T R फॉर्ममध्ये मधील एक I T R form तुम्हाला निवडायचा आहे आणि तो योग्य I T R form तुम्हाला कसा निवडायचा आहे याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला सर्व माहिती व्यवस्थित समजेल. आणि तुम्ही जर माझ्या चॅनल्सवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवनवीन अपडेट्स मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर चला मित्रांनो, सुरुवात करूया आजच्या या व्हिडिओला. मित्रांनो, income tax return भरण्यासाठी टोटल सात I T R आहेत. यामध्ये या सात I T आरला आपण सुरुवातीला आधी डिव्हाइड करूया, एक पर्सनल आणि अदर दॅन पर्सनल. म्हणजे पर्सनलमध्ये पर्सनशी रिलेटेड किती आहेत की चार I T R आहेत. पहिले I T R one, I T R two, I T R three आणि I T R four. आणि अदर दॅन पर्सन म्हणजेच I T R five, I T R six आणि I T R seven. यामध्ये प्रामुख्याने अदर दॅन पर्सन म्हणजेच कंपनी असेल, एल एल पी असतील, त्यानंतर ए ओ पी असेल, अदर दॅन पर्सन्स त्यामध्ये येतील. तर सगळ्यात महत्त्वाचे जे फॉर्म आहेत I T R one, I T R two, I T R three आणि four. I T R one, I T R one त्यालाच आपण सहज असं म्हणतो. हा नेमका कुणासाठी आहे, यामध्ये कोणती इन्कम येते याविषयीची माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. पेन्शनची इन्कम असेल, अदर वन हाऊस प्रॉपर्टीची इन्कम असेल, त्यानंतर अदर सोर्स, अदर सोर्समध्ये इंटरेस्ट असेल, फॅमिली पेन्शन असेल, डिव्हिडंड असेल आणि त्यानंतर agricultural income up to five thousand म्हणजेच पाच हजाराच्या आत जर इन्कम असेल ॲग्रिकल्चरल इन्कम तरच तुम्हाला हा फॉर्म भरायचा आहे आणि पाच हजाराच्या वरती असेल तर तुम्हाला I T R to भरायचा आहे. म्हणजे तुम्हाला सरळ सरळ गोष्ट समजलेली असेल की I T R one हा कोणाला भरायचा आहे, ज्याची इन्कम सॅलरी किंवा पेन्शन पासून आहे, one house property, other source ज्यामध्ये इंटरेस्ट, फॅमिली पेन्शन, डिव्हिडंड येईल, त्यानंतर agricultural income up to five thousand आहे आणि या सर्वांची मिळून टोटल इन्कम ही पन्नास लाखाच्या आत आहे, अशाच व्यक्तींना I T R one भरायचा आहे. ठीक आहे, एवढी समजले असेल. पण आपण आता विचार करूया की I T R one हा कोणाला भरायचा नाही. तर पहा, नंबर एक, डायरेक्टर इन अ कंपनी, कंपनीचे डायरेक्टर असाल तर तो I T R one हा भरायचा नाहीये. त्यानंतर जर इक्विटी शेअर्स तुम्ही जर अनलिस्टेड इक्विटी शेअर्स जर घेतलेले असतील मागच्या वर्षामध्ये तर तुम्हाला I T R one हा भरायचा नाहीये, I T R to भरायचा आहे. त्यानंतर तुमची काही आउटसाईड इंडिया म्हणजे भारताच्या बाहेर जर काही संपत्ती असेल किंवा भारताच्या बाहेर तुमचं एखादं सेव्हिंग अकाउंट म्हणा, कोणतं दुसरं अकाउंट असेल तुमचं, तर तेव्हा तुम्हाला हा I T R भरायचा नाही. किंवा तुमची कुठली बी इन्कम जर भारताच्या बाहेर असेल तर ही ही तरी पण I T R one हा तुमच्यासाठी नाही. त्यानंतर जर सेव्हिंग अकाउंट तुमचा असेल आणि त्या सेव्हिंग अकाउंटमध्ये तुम्ही जर कॅश विड्रॉल केली असेल, वीस लाखाच्या वरती जर कॅश विड्रॉल केली असेल आणि तुमचा जर टी डी एस त्या ठिकाणी कटलेला असेल तर त्या केसमध्ये सुद्धा तुम्हाला I T R one हा भरायचा नाही. त्यानंतर तुम्ही जर डेफर टॅक्स लायबिलिटी तुम्ही जर त्यामध्ये येत असाल तर तेव्हा सुद्धा I T R one हा तुम्हाला भरायचा नाहीये. त्यानंतर तुमचा जर काही लॉसेस असतील, ब्रॉट फॉरवर्ड लॉस किंवा कॅरी फॉरवर्ड लॉस असतील, त्या केसमध्ये सुद्धा तुम्हाला I T R one हा भरायचा नाहीये, म्हणजेच तुम्हाला I T R to भरायचा आहे. I T R one समजला असेल. आता पाहूया I T R to कोणाला भरायचा आहे. यामध्ये पहा की ज्या व्यक्तीची इन्कम ही बिझनेस ऑर प्रोफेशन्स म्हणजे बिझनेस किंवा प्रोफेशनपासून तुमची इन्कम नाहीये, त्यानंतर I T R one तुम्हाला अप्लिकेबल नाहीये, अशा सर्व व्यक्तींनी I T R to भरायचा आहे. म्हणजेच तुमची सॅलरी पासून इन्कम असेल, सॅलरी ऑब्लिक पेन्शनपासून असेल, त्यानंतर तुमची हाऊस प्रॉपर्टी पासून असेल, तुमची एक हाऊस प्रॉपर्टी असो, दोन असो, तीन असो, किती बी असो, सर्व हाऊस प्रॉपर्टी तुमच्या या ठिकाणी तुम्हाला इन्कम दाखवता येणार आहे. त्यानंतर तुमची कॅपिटल गेन असेल, बिझनेसची इन्कम या ठिकाणी येणार नाही. त्यानंतर अदर सोर्स असेल, सर्व इन्कम तुमची या ठिकाणी येणार आहे आणि टोटल इन्कम ही पन्नास लाखाच्या वरती या ठिकाणी तुम्हाला दाखवता येईल. म्हणजे सरळ सरळ एक गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या, तुमची बिझनेस आणि प्रोफेशनची इन्कम नाही आणि तुम्हाला जर I T R one applicable नसेल तर तुम्हाला I T R to भरायचा आहे. ठीक आहे, क्लिअर. I T R three पाहण्याच्या अगोदर आपण I T R four पाहूया. I T R four हा सुगम नावानं त्या ठिकाणी आपण ओळखतो त्याला. यामध्ये सरळ सरळ गोष्ट अशी आहे की हा फॉर्म कोणासाठी आहे. This return is applicable for an individual Hindu undivided family who is residence other than not ordinary residence, रेसिडन्ससाठी तो अवेले अप्लिकेबल आहे. त्यानंतर which is residence having total income up to fifty lakh, म्हणजे पन्नास लाखाच्या आतच इन्कम त्या ठिकाणी असणं गरजेचे आहे. हॅव्हिंग इन्कम म्हणजे इन्कम ती कशापासून असायला पाहिजे की from business or profession which is computed on a presumptive basis. Business and प्रोफेशनची income या ठिकाणी येणार आहे आणि ती एका स्कीमच्या अंतर्गत येणार आहे. त्याची प्रेझेंटिव्ह बेसिस, एक प्रेझेंटिव्ह स्कीम आहे, प्रेझम्प्टिव्ह इन्कम बेसिस. त्यामध्ये under section forty four A D, forty four A D A, forty four A E या अंडर सेक्शन्समध्ये बिझनेसची इन्कम या ठिकाणी येणार आहे. तर त्यामध्ये तुमचं पन्नास लाखाच्या आत बिझनेस आणि प्रोफेशन येईल, त्यानंतर ट्रान्सपोर्टेशन येईल आणि त्यानंतर तुमची सॅलरीची इन्कम असेल, पेन्शनची असेल, वन हाऊस प्रॉपर्टी असेल, अदर सोर्समध्ये इंटरेस्ट, फॅमिली पेन्शन, डिव्हिडंड आणि agricultural income up to five thousand म्हणजे या ठिकाणी आणि टोटल इन्कम जे आहे पन्नास लाखाच्या आत जर असेल तरच हा फॉर्म त्या ठिकाणी ॲप्लिकेबल होतो. म्हणजेच हा फॉर्म जो आहे बिझनेस इन्कम यामध्ये इन्क्लूड केलेली आहे. सरळ सरळ जर सांगायचं झालं तर सॅलरी ऑब्लिक पेन्शन्स, त्यानंतर one house property, other source आणि agricultural income up to five thousand आणि टोटल जी इन्कम आहे आणि प्लस बिझनेस अँड प्रोफेशन्स त्यामध्ये प्रेझम्प्टिव्ह बेसिस इन्कम या ठिकाणी येणार आहे. आणि टोटल सगळ्यांची मिळून पन्नास लाखाच्या आत इन्कम असेल तरच I T R four हा तुम्हाला भरायचा आहे. आणि हा four I T R four कोणाला अप्लिकेबल नाही आहे, सेम कंडिशन्स त्याप्रमाणेच आहेत. यामध्ये डायरेक्टर इन अ कंपनी, कंपनीचे डायरेक्टर असतील तर हा I T R form भरायचा नाही. त्यामध्ये अनलिस्टेड इक्विटी शेअर्स जर तुम्ही हेल्ड केले असतील तर त्या केसेसमध्येही तुम्हाला I T R four भरता येणार नाही. तुमची आउटसाईड इंडिया काही असेट असेल किंवा एखादं signing authority in any account located outside India, outside इंडियामध्ये जर असेल एखादा अकाउंट तरी भरता येणार नाही. तुमची कुठली इन्कम जर आउटसाईड इंडियामधून येत असेल तर त्या केसमध्ये सुद्धा तुम्हाला I T R four भरता येत नाही. त्या त्यानंतर तुमच्या काही deduction of tax has been म्हणजे डेफर टॅक्स असेल त्यावेळेस सुद्धा त्या केसमध्ये सुद्धा I T R four हा तुम्हाला भरायचा नाहीये. त्यानंतर तुमचं काही ब्रॉड फॉरवर्ड ब्रॉड फॉरवर्ड किंवा लॉसेस जर असतील किंवा कॅरी फॉरवर्ड लॉसेस असतील तर त्या केसमध्ये सुद्धा तुम्हाला I T R four हा भरायचा नाहीये. आणि या ठिकाणी खाली तुम्हाला दिलं की please note that I T R four Sugam is not mandatory, it is a simplified return form to be used by an assessee at his options if he is eligible to declare profit and gain from business or professions on presumptive basis under section forty-four A D, forty-four A D A or forty-four A. Presumptive basis मध्ये तुम्हाला या ठिकाणी दाखवायचा आहे. बिझनेस अँड प्रोफेशनची इन्कम प्रेझम्प्टिव्ह बेसिससाठी अतिशय, जर तुमचा छोटासा बिझनेस असेल एखादा तर तुम्ही हा फॉर्म नक्की भरू शकता, कारण यामध्ये तुम्हाला तुम जर तुमची सॅलरीची इन्कम असेल किंवा बिझनेस इन्कम असेल किंवा how one house property असेल, अदर सोर्स असेल, या सगळ्या केसेस या ठिकाणी इन्क्लूड झालेल्या आहेत. त्यामध्ये असे जर तुमची सर्व काही असेल तर तुम्ही I T R four हा भरू शकता. ठीक आहे, आता I T R three पाहूया आपण. I T R three individual आणि एच यू एफ साठी या ठिकाणी अप्लिकेबल आहे. तर या ठिकाणी सरळ सरळ आहे की having income under the head profit and gain for business or profession. जर तुमची बिझनेस अँड प्रोफेशन पासून जर इन्कम असेल आणि तुम्हाला I T R one, I T R two आणि I T R four हा अप्लिकेबल जर नसेल तर तुम्हाला I T R three भरायचा आहे. I T R three हा सर्व डिटेल्स फॉर्म या ठिकाणी आहे. त्यामध्ये तुम्हाला काही I T R one बी भेटेल, I T R to भेटेल, I T R four, सर्व काही या ठिकाणी तुम्हाला दिसणार आहे. तर तुम्हाला या यामध्ये कोणकोणती इन्कम येत आहे की I income from salary, pensions, त्यानंतर तुमची income from house property, income from, त्यानंतर इन्कम फ्रॉम तुमचे कॅपिटल गेन असेल तुम्हाला, त्यानंतर तुमची इन्कम फ्रॉम अदर सोर्स असतील, या प्रकार सर्व प्रकारची इन्कम्स या ठिकाणी येते. बिझनेस आणि प्रोफेशन तुमचं असेल आणि अदर इन्कम जरी असेल दुसरी तरीही तुम्ही I T R three हा भरू शकता. म्हणजे जर तुमची टोटल इन्कम ही पन्नास लाखाच्या वरती जर जात असेल तर तुम्हाला I T R three हा भरायचा आहे. म्हणजे सरळ सरळ तुम्हाला एकदा परत मी तुम्हाला एकदा या ठिकाणी रिव्हिजन करून दाखवतो की I T R one हा भरायचा आहे ज्याची salary plus pension, salary or pension, त्यानंतर वन हाऊस प्रॉपर्टी आणि अदर सोर्स जी इन्कम असेल त्यांना I T R one भरायचा आहे. आणि ज्या व्यक्तींना ज्यांची इन्कम ही बिझनेस आणि प्रोफेशन पासून येत नाही आणि ज्या व्यक्तींना I T R one applicable होत नाही त्या व्यक्तीला I T R to भरायचा आहे. करेक्ट. त्यानंतर I T R four हा ज्या व्यक्तीची इन्कम ही बिझनेस पासून येते, बिझनेस आणि प्रोफेशन, आणि ती पन्नास लाखाच्या आत आहे आणि ज्यांना प्रेझम्प्टिव्ह बेसिसमध्ये तुमची बिझनेसची इन्कम दाखवायची आहे आणि त्यानंतर तुमचे काही सॅलरी जर असेल तर ती सुद्धा त्यामध्ये ऍड होणार आहे. सॅलरी असेल, वन हाऊस प्रॉपर्टी असेल आणि अदर सोर्स असेल या याची सुद्धा त्या ठिकाणी ऍड होईल. आणि ती जर सर्व टोटल इन्कम ही पन्नास लाखाच्या जर आत असेल तर तुम्हाला I T R four भरायचा आहे. आणि ज्या ज्या व्यक्तींना ज्या व्यक्तीची इन्कम ही बिझनेस और प्रोफेशन पासून आहे आणि ज्या व्यक्तींना I T R one, I T R two आणि I T R four हा अप्लिकेबल होत नाही त्या व्यक्तीसाठी I T R three आहे. आणि बाकीचे I T R five, six आणि सेवन हे कंपनी एल.